Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
अंतुर्ली येथे चौसष्ट टक्के मतदान, मतदानास मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. विधानसभा निवडणुकीचे आज मतदान झाले. मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे विधानसभेचे मतदान शांततेत संपन्न झाले. अंतुर्ली येथे मुक्ताईनगर वीस विधानसभा मतदारसंघात येते. मुक्ताईनगर मतदारसंघात भाजपा, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट, रिपाई या महायुतीचे उमेदवार चंद्रकांत पाटील व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट व काँग्रेस या महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट रोहिणीताई खडसे, मनसेचे उमेदवार अनिल गंगतिरे, वंचितचे संजय ब्राह्मणे व अपक्ष उमेदवार विनोद सोनवणे यांच्यासह सतरा उमेदवार रिंगणात आहेत. या उमेदवारांचे भवितव्य मतपेटीमध्ये बंद झालेले आहे. कोण जिंकेल याचा निकाल तेवीस नोव्हेंबर रोजी लागणार आहे. अंतुर्ली येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत मतदानाची प्रक्रिया पार पडली. यावेळी अंतुर्ली येथे सहा वार्डासाठी सात बूथ मतदान केंद्रे होती. यावेळी मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यावेळी पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. अंतुर्ली येथे वयोवृद्ध लोकांनी वयोवृद्ध लोकांना नेण्यासाठी ऑटोची व्यवस्था करण्यात आली होती. अंतुर्ली येथे आठ हजार सहाशे अठ्ठ्याण्णव पैकी पाच हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी एवढे मतदान झाले, म्हणजे चौसष्ट पॉईंट चोवीस टक्के मतदान झाले. नरवेल येथे एकाहत्तर पॉईंट शहाऐंशी टक्के, पातोंडे येथे सत्तर टक्के, भोकरी येथे ब्याऐंशी पॉईंट पाच टक्के, लोहारखेडा येथे चौऱ्याऐंशी टक्के, धामणदे येथे एकोणऐंशी पॉईंट एक टक्के अशा प्रकारे मतदान झाले. शांततेत मतदान पार पडले. गालबोट न लागता शांततेत मतदान पार पडले. यासाठी पोलीस फोर्स व गावातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन आपले मतदान केले. Swarajya_Vartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.